समुद्रकिनारी क्रिकेट खेळल्यानंतर समुद्रात पोहण्यासाठी गेलेल्या सहा मित्रांपैकी एक सतरा वर्षीय तरुण मुलगा समुद्रात बुडाल्याची घटना एकोणीस जून रोजी सातपाटी परिसरात घडली होती. पालघर जिल्ह्यातील शिरगाव समुद्र किनाऱ्यावर क्रिकेट खेळताना सतरा वर्षीय मुलगा बुडाला होता. अखेर त्याचा मृतदेह आता सापडला आहे. उमेद इम्रान शेख असं या मुलाचं नाव आहे. सातपाटी पोलीस आणि स्थानिक नागरिक मुलाचा शोध घेत होते. मात्र आज सकाळी वीस जून रोजी सातपाटी दांडा येथे त्याचा मृतदेह सापडला आहे. मच्छीमारांच्या मदतीने त्याचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. मात्र डोळ्यादेखत आपला मित्र गमावल्याने त्याच्या मित्रांमध्ये दुःखाचं सावट पसरलं आहे. तर उमेदच्या कुटुंबियांना याचा मोठा धक्का बसला असून त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.